नमस्कार शेतकरी मित्रांनो, सकाळी आपण एक छोटासा व्हिडिओ बनवला होता की केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून राजस्थानमध्ये एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना रखडलेला जो काही पीकविमा होता तो पीकविमा वाटपासाठी मंजूर देण्यात आली. आता राजस्थानमधील शेतकरी फक्त नाही आहेत, त्यासाठी त्यासाठी संपूर्ण देशातील जी काही पीकविमा योजना आहे त्या पीकविमा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते असे शेतकरी इथं हे पात्र झालेत. मित्रांनो, महाराष्ट्राचा जर विचार केला जवळपास सोळा लाख शेतकरी इथे पात्र झाले होते आणि दोन हजार चोवीसमध्ये जो काही खरीप आणि रब्बीचा पीकविमा होता याच्यामध्ये फळ पीकविमा देखील आहे. तर जे शेतकरी पात्र झाले होते अशा शेतकऱ्यांना आता हे अनुदान मंजूर झालेलं आहे आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर देखील व्हायला सुरुवात होणार आहे. आता याच्यामध्ये जर विचार केला मित्रांनो तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी रब्बीसाठी आठशे नऊ कोटी रुपये हे वाटप होणार आहे आणि त्याच्यानंतर खरीपासाठी हे एकशे बारा कोटी रुपये हे असे टोटल वाटप होणार आहे. टोटल जर मा भारताचा विचार केला तर जवळपास तीन हजाराच्या प्लस एवढा हा पीकविमा वाटप होणार आहे. आता याच्यामध्ये बहुतेक शेतकरी विचारतायत की यील्ड बेसचा पीकविमा आला नाही किंवा कोणी म्हणतं की आमचं कॅल्क्युलेशन दाखवतंय, कॅल्क्युलेशनचं अजून अमाऊंट कॅल्क्युलेट झाली नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे दावे सेटल झाले होते पीकविमा कंपन्याच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचं अमाऊंट दाखवत होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर व्हायला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर राहिलेला विषय म्हणजे यील्ड बेसचा. यील्ड बेसचा सगळ्यात महत्त्वाचा विषय शेतकऱ्यांचा आहे जो की प्रलंबित आहे आणि तो प्रलंबित ठेवला आहे पीकविमा कंपन्याने. आता पीकविमा कंपन्यांनी फक्त जे की लोकलाइज आणि पोस्ट हार्वेस्टरचे जे काही क्लेम सेटल झाले होते तेच क्लेम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करणार आहेत आणि तसं कृषी मंत्रींनी देखील सांगितलं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना पडलेले काही प्रश्न, जसं की आता ही जी काही योजना आहे ही फळ पीकविमा योजना असो किंवा रेग्युलर आपली प्रधानमंत्री पीकविमा योजना असो, तर याच्या अंतर्गत याच्या आधी शेतकऱ्यांना चार ते पाच ट्रिगरच्या अंतर्गत पैसे मिळत होते, पण यांनी ऐंशी ते एकशे दहाचं जे काही कप अँड कॉप मॉडेल आणलं आहे त्या कप अँड कॉप मॉडेलच्या अंतर्गत शेतकऱ्यांना फक्त दोनच प्रकारचे पीकविमा आता भविष्यात मिळणार आहे आणि त्याचाच उदाहरण किंवा त्याचाच कुठंतरी परिपाक म्हणून शेतकऱ्यांनी यावर्षी पीकविमा योजनेकडे पाठ फिरवली आहे. आता बहुतेक शेतकऱ्यांना अजून प्रश्न आहेत की आमचं कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे, तर कॅल्क्युलेशन अवेटेड या कारणासाठी दाखवत आहे की जे काही यील्ड बेसचे पीक विमे आहेत, यील्ड बेसचा सेटलमेंट आहे ते अजून पीकविमा कंपन्यांनी केलेलं नाही आहे. आणि याच्या पुढे आता जे काही पीकविमा असणार आहे, जे काही शेतकऱ्यांना ऐंशी ते एकशे दहाच्या मॉडेलनुसार जर ऐंशीपेक्षा कमी झालं तर पीकविमा कंपनी राज्य शासनाला पैसे परत करेल किंवा एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त झालं तर राज्य शासन तिथे आपला पैसा लावेल आणि शेतकऱ्यांना देईल. म्हणजे योजना तीच असणारे, फक्त शेतकऱ्यांना फक्त नाही म्हणता येणार, शेतकऱ्यांचं नुकसानच आहे. कारण की जी काही नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जास्त पैसा मिळत होता तेच महत्त्वाचं ट्रिगर यांनी त्या योजनेत काढून टाकलं आहे. तुर्तास तरी आता हे जे काही रब्बी दोन हजार चोवीसचे आणि खरीप दोन हजार चोवीसचे सेटलमेंट झालेले पीकविमा होता तो पीकविमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ट्रान्सफर व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आता बहुतेक शेतकरी असंही विचारतात की अमुक अमुक जिल्ह्याचा आला नाही, तमुक जिल्ह्याचा आला नाही. तर मित्रांनो, तुमचा क्लेम जर सेटल झाला असेल तर तो नक्कीच तुम्हाला मिळेल. ही काही फक्त एका पर्टिक्युलर जिल्ह्यासाठी नाही आहे, हे संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही शेतकऱ्यांचे क्लेम सेटल झाले होते त्या सर्व शेतकऱ्यांसाठी ही योजना होती आणि या योजनेच्या अंतर्गत ते पैसे ट्रान्सफर होतील. मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.